नमस्कार मित्रांनो, युरोपात असताना एक बातमी वाचायला आली, ती म्हणजे ब्रिटनच्या टेलिग्राफ या संस्थेनी, वृत्तसंस्थेने एक अहवाल प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की अवघ्या 40 वर्षात, म्हणजे 100, 200, 400 वर्षात नाही, 40 वर्षामध्ये ब्रिटनमध्ये ब्रिटिश लोक हे अल्पसंख्याक असणार आहेत. आता ब्रिटिश कोण आहेत आणि कोण नाहीत हा कायमच वादाचा विषय राहिलेला आहे, कारण जेव्हा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांशी बोलता तेव्हा त्यांचं तर वेगळंच काहीतरी म्हणणं असतं. त्यांचं म्हणणं असतं की मूळ निवासी तिथले आहेत, हे कुठून तरी डेन्मार्क आणि या सगळ्या भागातनं वायकिंग्स आणि त्याच्या पूर्वीच्या काळात ते आलेले होते. त्याच्यानंतर जे ज्यांना आपण ब्रिटिश म्हणतो ते लोक जर्मनी, सॅक्सनी, नंतर रोम वगैरे या सगळ्या भागातनं त्यांनी तिथे स्वाऱ्या करून तिथे ते स्थायिक झाले आणि त्यामुळे मूळ निवासी कोण हा जरी वादाचा विषय असला तरी आपल्या दृष्टीने जे गोरे लोक आहेत, तिथले गोरे लोक, ते गोरे लोक अवघ्या 40 वर्षामध्ये त्यांची संख्या 50%पेक्षा कमी होणार आहे. आत्ता ही संख्या 70%च्या वरती आहे, पण त्यांचा जो जन्मदर आहे आणि जे लोंढे बाहेर नेत आहेत ते बघता 40 वर्षात 50%च्या कमी आणि 2100मध्ये, म्हणजे आणखीन आता जवळपास 75 वर्षांनी त्यांची संख्या अवघी 33% इतकी उरणार आहे. या शतकाच्या अखेरीस ब्रिटनमध्ये मुसलमानांची संख्या 20%च्या वरती जाणार आहे आणि 10तले 6 जण असे असतील की जे एकतर ज्यांचा जन्म ब्रिटनच्या बाहेर झालेला आहे किंवा ज्यांचे आई किंवा वडील दोघांपैकी एक ब्रिटनच्या बाहेरनं आलेले आहेत. ही परिस्थिती एवढ्या वेगामध्ये बदलते आहे. हीच गोष्ट इथे लिथुएनिया या देशातही जाणवली. 50 लाख लोकसंख्येचा, म्हणजे ब्रिटनपेक्षा खूप लहान छोटासा देश आहे, पण इथे मी बघतोय प्रत्येक हे जे डिलिव्हरी पर्सन्स आहेत, जे झोमॅटो आणि हे जे सगळे असतात आपल्याकडे, हे सगळे लोक, तिथे काहीतरी वॉल्ट म्हणून काहीतरी आहे, हे सगळे लोक पाकिस्तानी किंवा कदाचित भारतीय असतील, बांगलादेशी, हे लोक प्रामुख्याने दिसत आहेत. म्हणजे एवढ्याशा छोट्या देशात हे सगळे लोक आले कुठून हा प्रश्न पडलेला आहे. पण ही गोष्ट सगळीकडे जाणवते आणि याचं कारण म्हणजे एका प्रकारे प्रत्येक देशाची राजधानी आणि भारतासारख्या देशात बोलायचं झालं तर अनेक औद्योगिक राज्यांची राजधानी ही तिथल्या स्थानिक लोकांची राहिलेली नाही आहे. युरोपात एक जे चित्र दिसतंय, जे अजूनही आपल्याकडे अजून तसं दिसलेलं नाही, पण अनेकांना तशा प्रकारचा विकास भारतात करायचा आहे. म्हणजे ही जी सगळी राजधानीची ठिकाणं आहेत, बर्लिन असेल, वॉर्शॉ असेल, विल्नस जिथे मी आत्ता आहे, रिगा असेल, कोपनहेगन असेल आणि लंडन तर पहिलंच आहे, पॅरिस, रोम सगळ्या याच्यात पहिलेच आहेत. हे काय झालेलं आहे की या सगळ्या राजधानीच्या शहरांचं डी इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे. म्हणजे तिथले जे उद्योग होते ते उद्योग त्या शहराबाहेर गेलेले आहेत. उद्योग म्हणजे जे तुम्ही हाताने गोष्टी बनवता, यंत्राच्या साह्याने गोष्टी बनवता, त्याला मी उद्योग म्हणतोय. कारण लगेच लोक येतात की नाही, हल्ली पर्यटन हाही एक प्रचंड मोठा उद्योग आहे आणि खरं तर या सगळ्या शहरांमध्ये पर्यटन हाच एक प्रमुख उद्योग झालेला आहे. सगळीकडे शहराचा जुना भाग, जसं म्हटलं की आपल्याकडे मुंबईत समजा बघायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कुलाबापर्यंत सगळ्या भाग जवळपास यांनी एकतर केवळ गाड्यांसाठी बंदीच केलेली आहे किंवा अगदी मर्यादित स्वरूपात गाड्या, आणि म्हणजे जे अगदी श्रीमंत उच्चभ्रू असतील तेच फक्त इथे गाड्या आणू शकतात, बाकीच्यांनी शक्यतो पायी जायचं किंवा मग public transport, metro, tram, bus ज्याचा काही वापर करायचा. आणि ही जी सगळी शहराचे जुने भाग आहेत ते कोट्यवधी डॉलर किंवा युरो खर्च करून त्यांनी त्याला एक पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या कारणासाठी तिथे खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात आणि या पर्यटकांमुळे एक नवीन अर्थव्यवस्था तिथे जन्माला आलेली आहे. पण त्याचा परिणाम असा झालेला आहे की या सगळ्या शहरांमधनं जो मूळ निवासी आहे तो बऱ्यापैकी त्यांची संख्या वाढलेली नाही आहे. पर्यटक येण्यामुळे जे लोक इंग्लिशमध्ये बोलू शकतात, फ्रेंचमध्ये, जर्मनमध्ये, म्हणजे पर्यटकांच्या भाषेमध्ये बोलू शकतात, त्यांना सेवा देऊ शकतात, त्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. तसंच पर्यटन आलं म्हणजे अनेक जे छोटी छोटी कामं असतात जी तिथले सामान्य नागरिक करायला तयार होत नाहीत, जसे म्हटलं की ओला, उबर टॅक्सी चालवणं असेल, डिलिव्हरी करणं असेल, या सगळ्या गोष्टींसाठीही लोक बाहेरनं आलेले, त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित लोक आहेत. आता अमेरिकेत लॉस एंजलिसमध्ये जे सगळं आंदोलन आणि सरकारकडनं नॅशनल गार्ड वगैरे पाठवलं जाणं हे सगळं त्याचाच भाग आहे. ब्रिटनच्या बाबतीत बोलायचं झालं तर ब्रेक्झिटला आता यावर्षी 10 वर्ष पूर्ण होतील. हे ब्रेक्झिट झालं त्याच्यातही तीच अवस्था होती, कारण लंडन विरुद्ध ब्रिटन, महाराष्ट्रातही मुंबई विरुद्ध उर्वरित महाराष्ट्र असं एक चित्र दिसतं, पण ब्रिटनमध्ये लंडन, मेट्रोपॉलिटन लंडन विरुद्ध उर्वरित ब्रिटन असं जे चित्र निर्माण झालेलं आहे त्याच्यामागे हेच कारण आहे. लंडनचा महापौर एक पाकिस्तानी मूळ असलेला माणूस जर लंडनचा महापौर बनू शकतो, याचं कारण म्हणजे या सगळ्या भागात आलेले लोक, म्हणजे एकीकडे हे पर्यटन हा एक प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार देणारा उद्योग किंवा धंदा, आणि बाकीचे जे उद्योग आहेत ते मुख्यतः सेवा क्षेत्रातले आणि ज्याला खूप उच्च दर्जाच्या सेवा म्हणजे फायनान्शियल सर्व्हिसेस कुठे असतील, कुठे इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असतील, कुठे डिझाईन सर्व्हिसेस असतील, अशा फक्त शहरामध्ये राहिलेल्या आहेत. आणि त्यामुळे त्या त्या देशाच्या राजधान्या त्या शहराच्या म्हणजे त्या देशाच्या विरुद्ध प्रकारच्या झालेल्या आहेत. आता या सगळ्यामध्ये आणि भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आपण मुंबईपुरतं बोलतो तर हा जो एक फरक मोठा जाणवतो तो म्हणजे या सगळ्या जागतिक शहरांमध्ये तिथला महापौर हा तिथला सर्वेसर्वा असतो. महापौर बऱ्याच ठिकाणी लोकांच्यातनं थेट निवडून दिलेला जातो आणि त्यामुळे बरेचदा असं होतं की त्या मोठ्या शहरांचे महापौर पुढे त्या देशाचे राष्ट्रपती किंवा पंतप्रधान होण्यासाठी शर्यतीत उतरतात. कारण अनेक शहरांमध्ये, अशा मोठ्या राजधानीच्या शहरांमध्ये देशाच्या लोकसंख्येच्या जवळपास 20%, 15 ते 20% लोकसंख्या या एका दोन शहरांमध्ये राहते. मुंबई किंवा महाराष्ट्रापुरतं किंवा देशात इतरत्रही असं बोलता येत नाही, कारण आपल्याकडचा महापौर कधीच ताकदवान नसतो. कारण जर तो ताकदवान झाला, जर तो लोकांनी थेट निवडून दिला तर मुंबईसारख्या शहरामध्ये एकतर तो मुख्यतः कुठल्या तरी झोपडपट्टी बहुल भागातनं निवडून येईल, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे तो परप्रांतीय असू शकेल. तिसरी गोष्ट म्हणजे जे आपल्याकडे घडते की महापौर कोणीतरी तिय्यम व्यक्ती असते, दुय्यम पण नाही, तिय्यम व्यक्ती महापौर होते आणि मग मालक शहराचे राज्य करतात किंवा मग राज्याचे मुख्यमंत्री त्याच्यावर अंकुश ठेवून असतात. पण त्याच्यामुळे झालंय कसं की मुंबईमध्ये अजूनही म्हणजे हा जो फरक जाणवतो की ज्याला डाऊनटाऊन म्हणतात किंवा ज्याला जुनं शहर म्हणतात, ते जुनं शहर अजूनही खूप जास्त मिश्र आहे. आणि पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं, भारतापुरतं झालं झालं तर अनेक ठिकाणी या ओल्ड टाऊनमधनं मिडल क्लास, मध्यमवर्गीय किंवा आज बाहेर फेकला गेलेला आहे आणि तो मध्यमवर्गीय तिथे कधीही परत येऊ शकणार नाही, कारण त्याला परवडतील अशी घरच आपण बांधू शकत नाही. आणि त्यामुळे अतिश्रीमंत आणि मग अतिगरीब जे कुठेतरी गल्ली बोळातनं छोट्या झोपड्यांमधनं 10-10 लोक एका ठिकाणी राहतात आणि मग इस्त्री करणं, भाज्या देणं, दूध पुरवणं ह्या ज्या सेवा देतात. थोडंसं विषयांतर झालं पण म्हणून ब्रिटनकडे वळूया, कारण ब्रिटनच्या बाबतीत तेच झालं. म्हणजे ब्रिटनकडे कायम एका प्रकारे हे व्यापारी लोक असल्यामुळे सगळ्या प्रकारचे व्यापार धंदे करायला लोक ब्रिटनमध्ये येतात. जसं व्यापाराचं मुख्य केंद्र असतं तसं ब्रिटन हे आर्थिक मुख्य केंद्र होतं, कारण कोणाचाही काळा पैसा ब्रिटनसाठी गोराच होता आणि त्यामुळे तुम्ही रशियन असाल, भारतीय असाल, मराठी असाल, गुजराती असाल, सगळ्यांचा काळा पैसा ब्रिटन मार्गे जगभरात पोहोचतो आणि त्यामुळे अनेकांना ब्रिटन हे अतिशय जवळचं, सुट्टीसाठी, कामासाठी, सगळ्यासाठी लोक लंडनला जातात. याचं कारण म्हणजे आर्थिक केंद्र आहे. पण याच्यामुळे असं झालं की ज्या सेवा, जे उद्योग लंडनच्या बाहेर विकसित झाले त्याच्यातनं तिथला मध्यमवर्गीय एकतर उपनगरात फेकला गेला आणि आता ती जागा शेवटी लोकशाहीमध्ये एका डोक्याला एक मत आहे आणि त्यामुळे हे जे सगळे बाहेरनं आलेले लोंढे आहेत त्यांनी आपले चार पायबंद तिकडे आणले आणि त्यामुळे आता तिथलं राजकारण इतकं ढवळून निघालेलं आहे.
गेली 10 वर्ष ब्रिटनमध्ये ज्या गटांगळ्या खाल्ल्या जात आहेत त्या संपूर्ण जगात कुठे ना कुठेतरी कशा स्वरूपात, कुठे त्या देशांतर्गत जिथे देश मोठा आहे तिथे त्याच देशात बाहेर न येणारे लोंढे, म्हणजे शहरामध्ये कोणाला यायला कोणाचा विरोध नसावा, पण बाहेर न येणारे लोक जर बेकायदेशीर राहत असतील आणि त्यांच्यासाठी पुन्हा घरं बांधून द्या, फुकट घरं बांधून द्या, याच्यासाठी भूमिपुत्रांचेच कैवारी जर तिथे लढा देत असतील परप्रांतीयांना घरं बांधून द्या म्हणून, तर मग अशा प्रकारे लोकशाहीमध्ये जी गोष्ट ब्रिटनमध्ये होते, जी गोष्ट पॅरिसमध्ये होते, सगळीकडे बघा राजधानीच्या शहरांमध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता भारतातल्याही अनेक शहरांमध्ये, अर्थात आपल्याकडे याच्यामध्ये परदेशीय नाही आहेत, स्वदेशीयच आहेत, पण हा संघर्ष आहे. आणि त्यामुळे ब्रिटनची जर अशीच वाटचाल सुरू राहिली, हा मी व्हिडिओ अशासाठी करतोय की काल जेव्हा मी लोकलवर व्हिडिओ केला होता तेव्हा अनेकांनी म्हटलं की आपल्याकडे लोकसंख्या वाढलेली आहे, आपल्याकडची लोकसंख्या वाढत नाही आहे. नीट लक्षात घ्या, आपली लोकसंख्या ज्या वेगाने वाढेल त्या वेगाने ती वाढत नाही आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर भारताची अवस्था असेल की खूप जास्त म्हातारे उरतील आणि तरुण पिढी पुढची उरणार नाही. आपला जो समस्या आहे ती एकाच वेळेला म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यातच पूर्वी फक्त मुंबई भागातच पायाभूत सुविधांची निर्मिती होत होती, जेव्हा होत नव्हती तेव्हाही होत होती, आणि आता तर देशात सगळीकडे पायाभूत सुविधांची निर्मिती होते, पण मुंबई आणि दिल्लीसारखी 2-3 शहरं आहेत की जिथे ती निर्मिती अधिक जास्त वेगाने होते. आणि तुम्ही शेवटी पाणी जसं आपली पातळी गाठतं, आपली पातळी शोधून काढतं, तशा प्रकारे जे खूप मोठ्या प्रमाणावर शहरीकरण देशात होत आहे त्याच्यातही लोक जिथे अधिक चांगल्या सुविधा ती शहर आपल्यासाठी शोधतात. आणि या सगळ्याकडे आपण एक राज्यकर्ते म्हणून, प्रशासन म्हणून कुठेतरी या व्यापक स्वरूपात बघू शकत नसल्यामुळे जी समस्या लंडनमध्ये झालेली आहे की या सगळ्या ब्रिटनमध्ये ब्रिटिश लोक अल्पसंख्याक होण्याची पूर्वी भीती होती, ती आता वस्तुस्थिती होऊ पाहते आहे. आणि त्यामुळे जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ब्रेक्झिट झाली, मग 5 पंतप्रधान बदलले, राजकीय स्थैर्य, आर्थिक स्थैर्य, सगळ्या ज्या जग प्रसिद्ध सेवा होत्या, वैद्यकीय सेवा होत्या, वाहतूक सेवा होत्या, सगळ्यांची आज एका प्रकारे खूप दबावाखाली आहेत. त्या भविष्यात पुन्हा चांगल्या होऊ शकतील याची काही खात्री नाही, कारण कर न भरणारा वर्ग हा त्याचा सगळ्यात मोठा बेनिफिशरी आहे. महाराष्ट्रात तेच आहे, सगळी सरकारी हॉस्पिटल, म्युनिसिपल हॉस्पिटल बघा, जे लोक कर भरत नाहीत ते सगळ्यात जास्त मोठे बेनिफिशरी आहेत आणि जे कर भरतात ते कधीही तिथे जात नाही आहेत. आणि त्यामुळे या ज्या समस्या ब्रिटनमध्ये निर्माण झालेली आहे आपण त्याच्यापासून फार लांब नाही आहोत, पण ब्रिटनमध्ये ती वेगळ्या स्वरूपाची आहे. कारण जसं JD Vance म्हणलं की ब्रिटन हे जगातलं पहिलं इस्लामिक राष्ट्र होईल की ज्याच्याकडे अण्वस्त्र आणि म्हणजे जगातलं मोठं, ही वस्तुस्थिती आज डोळ्यासमोर दिसू लागलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.